राज्यात नुकतीच तलाठी भरतीची लेखी परीक्षा पार पडली आहे. या परीक्षेत घोटाळा झाला असल्याचा आरोप करण्यात आला असून दोन्ही पेपर रद्द करण्यात यावेत अशी मागणी विरोधकांनी केली. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी हे परीक्षा प्रामाणिकपणे दिली त्यांना सरकारने तात्काळ नियुक्त करावं अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली असून विरोधक स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी हे करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे.
अ, आत्ता तलाठी भरतीचा जो पेपर झाला त्यामध्ये नव्याण्णव टक्के अ, भरतीमध्ये घोटाळा झाला आहे असं आरोप केला जातो. त्यामध्ये पैसे भरले असं सांगितलं जात आहे. आमच्यासारख्या विद्यार्थी, गरीब घरातून आलेल्या विद्यार्थ्यांनी पैसे कुठून भरायचे? इथं अ, महिन्यांचा चार पाच हजारचा खर्च भागवणं सुद्धा आमचा आम्हाला मुश्किल आहे, तर आम्ही पंचवीस पंचवीस तीस तीस लाख कुठून भरणार असं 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 आम्हाला वाटतंय. त्याच्यानंतर अ, संपूर्ण तलाठी भरती रद्द करा अशी एक मागणी केली जाते आहे, तर ती मा- मागणी सरासर चुकीची आहे. अ, आणि यात जे काही राजकीय आहेत, राजकीय विरोधक किंवा कोणी असतील, ते आपापल्या परीनं याचा अर्थ लावत आहेत. तरी सरकारला एक नम्र विनंती आहे की व आमची ही भरती रद्द न करता जे अ, प्रामाणिक विद्यार्थी आहेत त्यांना नियुक्ती देण्यात यावी.
अ, सध्या तलाठी भरतीचा मुद्दा गाजत आहे. कोणी अ, विरोधक आणि एक सम समिती असे एक अ, आरोप केले की नव्याण्णव टक्के भ्रष्टाचार झाला, पंचवीस लाखाला पोस्ट विकली, तीस लाखाला पोस्ट विकली. याच्यामध्ये काही तथ्य नाही. मी एक प्रामाणिक विद्यार्थी आहे. माझा धाराशिवला फॉर्म भरला होता मी, त्याच्यामधून मी रँकमध्ये आहे. माझी रँक तेवीस तेवीसवी आहे. मी अ, सगळ्याला सांगू इच्छितो असं की तलाठी भरतीमध्ये पेपर फुटला हा प्रकार काही नाही. काही लोकांनी कॉपी केली यात जरी तथ्य असलं, संपूर्ण भरती अ, चा पेपर फुटला याच्यामध्ये शंभर टक्के काहीच खरं नाही.